खरीपाच्या पेरणीसाठी लगबग सध्या सुरू झाली आहे. आर्णी शिवारामध्ये शेतकरी मशागतीमध्ये व्यस्त झालाय. पारंपरिक गाणं म्हणत कपाशी लागवड केली जाते. धुळे जिल्ह्यामध्ये खरीप हंगामाच्या पेरणीसाठी शेतकऱ्यांची आता लगबग सुरू झाली आहे. तालुक्यातील आर्णी शिवारामध्ये शेतकऱ्यांनी शेतीची मशागतीसह कपाशी लागवडीला सुरुवात केली आहे. बैलजोडीच्या साहाय्यानं शेतीची नांगरणी करून कपाशी लागवड मजुरांद्वारे करण्यात येते आहे. पारंपरिक गाणं म्हणत महिला आनंदानं कपाशी लागवड करताना पाहायला मिळत आहेत.
आता पावसाळा सुरू झाला आहे आणि आता जसं नेहमीप्रमाणे अं, शेतीमध्ये आम्ही मशागत करतो तशी मशागत करून कपास पीक टाकलेलं आहे. मागच्या वर्षी अं, कपाशीला हमीभाव मिळाला नव्हता आणि त्यातच अवकाळी पावसाने देखील थैमान माजवलं होतं. तरी आता आम्ही आता कपास पीक लागवड केलेली आहे. आता तरी सरकारने आमच्या अं, कपाशीला योग्य प्रकारे भाव द्यावा अशी सरकारकडे विनंती करत आहोत.